Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज सुरतेची लूट केलेली नाही असे उद्गार करून समस्त SC, ST, OBC समाजाचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. याचा जाहीर निषेध करण्यासाठी सोलापूर जिल्हाधिकारी साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात असे म्हटले आहे की बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज हे शूद्र, OBC आणि अस्पृश्यांचे अनुसूचित जाती खंदे पाठीराखे होते. शिवाजी महाराज एक धर्मनिरपेक्ष राजे होते, ज्यांना शूद्र आणि अस्पृश्यांच्या कल्याणात आस्था होती. राजा होण्यासाठी त्यांनी अत्यंत कठोर अशा जाती व्यवस्थेला आव्हान तर दिलेच, पण त्यांच्या प्रशासनात शूद्र आणि अस्पृश्यांचा उदयसुद्धा झाला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिवाजी महाराजांना कुळवाडी भूषण शेतकऱ्यांचा आणि शूद्रांचा अभिमान असे संबोधले. RSS भाजपने छत्रपती शिवाजी महाराजांचे हे महात्म्य आणि त्यांची सामाजिक परिवर्तनबद्दलची भूमिका कधीच मान्य केली नाही आणि ती कधीच मान्य करणार नाही, कारण ते त्यांच्या साचेबद्ध श्रेष्ठत्वाच्या नरेटिव्हच्या विरोधात आहे. महाराजांचे युद्ध विजयासाठीचे परिश्रमसुद्धा ते मान्य करणार नाहीत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने महाराजांची कायम एक वेगळी आणि विशिष्ट एकच ओळख मांडली आणि मोठी केली. ते बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचे विकृतीकरण का करू देत आहेत? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची अवहेलना ब्राह्मणी वृत्तीचे लोक करीत आहेत, असे या निवेदनात
शिवछत्रपती महाराज शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योती फुले तसेच सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आज सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष यांच्या वतीने आज सोलापूर येथे राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही इथे जाहीर निषेध म्हणून आज इथे आम्ही मोर्चा आंदोलन केलेलं आहे. तर आज मी देवेंद्र फडणवीस यांना एकच सांगू इच्छिते की तुम्हाला जरी इतिहास माहिती नसला, छत्रपती शिवाजी महाराजांचा जरी इतिहास माहिती नसला तर संबंधित महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेला इतिहास माहिती आहे. तुम्ही जे राजकारणासाठी जे वक्तव्य करता, चुकीचे वक्तव्य करता आणि दंगली भडकवण्याचं जे कारस्थान करता ते सर्वसामान्यांच्या लक्षात येत आहे. याचं उत्तर तुम्हाला येत्या विधानसभेला जरूरच नक्कीच मिळणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. पण असं समजू नका की हे कुणाला तुमचं कुटील राज कारस्थान आहे ते कळत नाही. एक थोडक्यात जे वक्तव्य केलेलं आहे त्याचं एक थोडक्यात विश्लेषण म्हणून आज सांगते की त्यांनी सांगितलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची लूट केलेली नाही. ही लूट केली, शिवाजी महाराजांनी लूट केली, पण ही का केली आणि कशासाठी केली याचं थोडक्यात विश्लेषण मी करू इच्छिते. पुण्यामध्ये 3 वर्ष 1864 मध्ये पुण्यामध्ये 3 वर्ष मोगल साम्राज्याचे शाहिस्ता खान यांनी तळ ठोकून मराठा साम्राज्याचे सर्व आर्थिक लूट केली होती. त्यांचं जिणं हालाकीचं झालेलं होतं. तेव्हा शिवाजी महाराजांना हे न पाहता त्यांनी शाहिस्ते खानाला पळवून लावलं. जेव्हा राज्याची परिस्थिती खूप हालाकीची झालेली होती तेव्हा त्यांनी आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारावी म्हणून शाहिस्ते खानांना म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर जाऊन त्यांनी जे लुटालुटी करून सर्व जनतेला त्रास करून गोरगरिबांना लुटून जे धन मिळवलेलं होतं ते त्यांनी आपल्या मराठा साम्राज्यासाठी तसेच जनतेसाठी शिवाजी महाराजांनी लुटलेलं होतं. हे वक्तव्य हे जे आहे तो खरा इतिहास आहे. आणि हे मी देवेंद्र फडणवीस यांना सांगू इच्छिते की तुम्ही लोकांना वेड्यात काढायचे धंदे बंद करा आणि लोक आता समजूतदार आलेले आहेत, शहाणे आहेत, त्यांना जे काही करायचंय ते मतदानाच्या पेटीतून ते करून दाखवतातच. तुम्ही इतरांना मूर्खात काढून किंवा काही बरळून तुम्ही SC, ST, OBC तसेच मराठा समाजाच्या विरोधात दंगली भडकवण्याचं काम हे कृपया करू नये, नाहीतर अन्यथा याचे वाईट परिणाम तुम्हाला लवकरच भोगावे लागतील. तर आज जे महाराष्ट्रामध्ये आरक्षणावर जे मराठा पेटलेला आहे आणि मराठा आरक्षण मिळावे म्हणून जरांगेंनी जे मोठ्या मोठ्या कोटीच्या लाखोच्या ज्या सभा घेतलेल्या आहेत, मी जरांगेंना सुद्धा या जाहीर निषेधाच्या माध्यमातून सांगू इच्छिते की जेव्हा फडणवीसांनी हे वक्तव्य केलं तेव्हा तुम्ही काही झोपला होतात का? तेव्हा तुम्ही कोटीच्या जेव्हा लाखाच्या तुम्ही सभा काढता तेव्हा का त्यांच्यावर तुटून पडला नाहीत? मध्ये गुजरातमध्ये जेव्हा महाराजांचा पुतळा पाडण्यात आला तेव्हा का तुम्ही गप्प बसलात? तेव्हा तुम्हाला शिवाजी महाराज दिसले नाहीत का? फक्त महापुरुषांचा, शिवाजी महाराजांचा फक्त राजकारणासाठी वापर करून घेऊन, त्यांच्या नावाचा वापर करून घेऊन तुम्ही कुटील आणि हे घाणेरडं राजकारण करता, हे तुम्ही बंद करा. तुम्हाला जर खरंच महापुरुषांबद्दल जर काही आत्मीयता वाटत असेल, त्यांच्या महापुरुषांचे जर तुम्हाला खरंच प्रेम वाटत असेल तर हे वक्तव्य ह्या फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यावर तुम्ही आतापर्यंत पेटून उठला असता. पण तुम्ही स्वतःला जे खरे मावळे समजता मराठ्यांचे, ते तुम्ही खरे मावळे नाहीत हे आज सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हे नेहमीच महापुरुषांच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे आणि तो कायम जसं शिवाजी महाराजांनी सर्व अलुतेदार बलुतेदार 18 पगड जातींना घेऊन त्यांनी हे साम्राज्य स्वराज्य मिळवलेलं आहे आणि त्या स्वराज्याचं सोनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि ते टिकवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तसेच प्रकाश आंबेडकर, प्रकाशसाहेब आंबेडकर यांनी हे तळमळीनं चालू निरंतर ठेवत आहेत. त्यामुळे जोपर्यंत प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, जोपर्यंत वंचित बहुजन आघाडी आहे, तोपर्यंत असे तुम्ही कितीही घाणेरडे वक्तव्य करा, त्याचा ह्या महाराष्ट्रातील जनतेवर कदापिही फरक पडणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि ह्या केलेल्या वक्तव्यावर आणि इथून पुढे तुम्ही जे कुठे कारस्थान करतात त्या प्रत्येक गोष्टीवर आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध असणार आहे. एवढंच बोलते, धन्यवाद.